नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि इकडं बघा, आज माझ्यासोबत सकाळीच मळ्यात कोण आलंय?
मी.
हिला ओळखीत आहे, माझी बायको भारती. आणि बघा मित्रांनो, सीताफळ आता पानगळ झाली, काहींना पानं पण फुटले इथं आणि पावसाचं वातावरण पण आहे. पण आज सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, जे कोणालाच माहीत नाही आणि ते विषय आज आपण सांगणार आहे. आणि खरंच लय भारी दिवस आहे आजचा. मॅडम या इकडं. मित्रांनो, गेले जवळजवळ एक 5-6 वर्ष झाले मी यूट्यूबवर काम करीतोय, तुम्हाला माहिती असेल आणि हिला तर माहिती आहे, काहींना माहिती पण नसेल. आपला चॅनल आहे मित्रांनो Sandip Kale vlogs नावाचा, ज्याच्या आपण कोंबड्यांचे, शारडांचे आणि माझे फिरायला गेले सगळे व्हिडिओ टाकीत होतो, पण काय उपयोगच होत नव्हता. पण एकदाच आपल्याला त्याच्यावर एक मस्त तुम्हाला सगळ्यांसाठी एकदम आनंदाची आणि माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे का त्याच्यावर किती पेमेंट जमा झाला असेल मी तुम्हाला सांगणार आहे. तर मॅडम किती झालं असेल?
फिक्स सांगत नाही ना पेमेंट.
इकडं मॅडमला पण काय माहीत नाही, फिक्स पेमेंट सांगत नाही तर. पण मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा का 6 वर्ष लागले आपल्याला त्या गोष्टीला, खरं म्हणजे जास्तच लागले, पण चला देर आहे दुरुस्त आहे, किंवा काय म्हणतात त्याला, सब्र का फल मिठा मिठा होत आहे, तसं काहीतरी झालंय.
मिठा होत आहे.
आणि आपल्याला पहिलं पेमेंट आलेलं आहे बरं का.
ते पण तुमच्यामुळे आलेलं आहे.
हा, हे तुमच्यामुळंच येणार आहे, आमच्यामुळे यायचा संबंध नाही आहे काही, आम्ही फक्त व्हिडिओ टाकतोय. तर मित्रांनो पहिलं पेमेंटचा आपण चांगला वापर करणार आहे, पण पेमेंट खूप मोठं आलं आहे का ज्याची अपेक्षा आपल्याला नव्हती. तर किती आलं असेल पेमेंट एकदा खरंच कमेंट करून सांगा. मॅडम तुम्ही सांगा ना एकदा, सांगा किती आलं मॅडमला अंदाज. मित्रांनो पेमेंट आलेलं आहे आपल्याला का आपण एक XUV car घेऊ शकतो. XUV car जी आहे ना, तिचं बजेट किती असतं, कारण पेमेंट सांगू शकत नसतं आपण यूट्यूबचं, तिथपर्यंत आपल्याला पेमेंट आलं आहे. आणि <clears throat> आपण रोजच मळ्यात हिंडतो, मला लोक म्हणते तू करतो काय नेमकं. मी मित्रांनो काहीच करीत नाही, मी फक्त मोबाईल घेऊन असतो आणि ह्या मोबाईलने मला खतरनाक काम करून दिलंय का मी का आनंदी आहे मरणा मातीचा. आणि काय सांगू तुम्हाला आज,
घरचे म्हणायचे नुसतं मोबाईल घेऊन मोबाईल घेऊन करतोय, काम करीन आणि काय नाही, नुसतं कामाकडे लक्ष द्यायना.
आणि नुसतं आनंदी आहे. आज रविवार बी आहे, आज मी 10 अंडे घेणार आहे आणि 2 अंडे उकडून खाणार आहे, 3 अंड्याची पोळी करणार आहे आणि 5 अंडे फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि संध्याकाळी एक कोंबडा कापणार आहे आणि माझ्या सगळे दोस्ताला बोलावणार आहे रस्सा रस्सा खायला. आणि मस्तपैकी मग अर्धी भाकर चुरून मुरून खाऊन एकदम सेलिब्रेशन करणार आहे खतरनाक. आणि तुम्ही बघत राहा फक्त का एक दिवस काय असन आणि काय होईल ते, कळलं का? हा
पेमेंट आल्यावर शौर्य वाढायला जाणार आहे.
हा, पेमेंट आल्यावर हिला शौर्य वाढायला न्यायचंय. पण मित्रांनो याला मोठा प्रश्न आहे का आता पहिल्यांदा लोक आहे ना, पहिल्यांदा आत्ता जीवनात फरक काय झालाय, पहिल्यांदा लोक जेवायला घरी राहायचे, हागायला बाहेर जायचे. आता लोक घरी म्हणजे जेवत येत बाहेर, हागायला घरी येतात. हे काय कसं चाललंय हे?
हे नुसतं हॅ हॅ नका करू. तुका भाऊचा डायलॉग घेऊ. तुका भाऊ तुम्ही इंस्टाग्रामला बघा, तुका तात्या म्हणून. हॅ हॅ नका करू. तर मित्रांनो, ही सगळी गोष्ट होती. तर सांगा आपण कोणती कार घेतली पाहिजे, थार घेतली पाहिजे का अजून तुम्ही कमेंट सांगा करून आणि आपण त्याच्यावर करू. होय मॅडम, कोणती घ्यायची?
XUV.
XUV car. तर मित्रांनो, आपण कोणती कार बीर नाही घेणार. आपल्याकडे पहिलीच अल्टो 800 आहे, जिंदाबाद. कुठं घुसती, कशी बी घुसती, त्याच्यामुळे त्याच्या काय आपण नादी लागणार नाही. तर धन्यवाद.